नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, daily job update twenty four या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एम एस एफ संदर्भात खूपच महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीसमधील प्रतीक्षाधीन यादीवरील असलेल्या पुरुष उमेदवाराची दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस ते दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित केलेल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळात सुरक्षा रक्षक भरती नोंदणीसाठी उमेदवारांची यादी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी दिनांक पण दिलेली आहे. तुम्हाला दिनांकनुसार या ठिकाणी हजर राहायचं आहे. संपूर्ण पत्ता आणि जे महत्त्वाच्या सूचना आहेत त्या संदर्भात ही पी डी एफ आलेली आहे, त्यामध्ये आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. सध्या तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारची यादी प्रसिद्ध झालेली आहे. त्याचबरोबर आपण लगेच ती महत्त्वाची ज्यामध्ये सूचना आहे ती पी डी एफ ही पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कार्यालयीन आदेश यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, सुरक्षा रक्षक कंत्राटी निकष पडताळणी दोन हजार चोवीस उमेदवारांना महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. ह्या संपूर्ण सूचना तुम्ही पाहायच्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, उमेदवारांनी दिनांकनिहाय यादीप्रमाणे सकाळी नऊ वाजता या ठिकाणी तुम्ही पत्ता पाहू शकता, आझाद मैदान पोलीस क्लब, पहिला मजला हॉल, आझाद मैदान पोलीस ठाणेजवळ, मुंबई येथे हजर राहायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही महत्त्वाच्या सूचना यामध्ये त्यांनी दिलेल्या आहेत त्या संपूर्ण सूचना तुम्ही पहा आणि त्यानंतरच तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. ह्या दोन्ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.